CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
ढालगाव बैलगाडी शर्यतीचा थरार, शौकीनांची मोठी गर्दी. पैलवान नितीन भाऊ अमुने मित्र परिवार यांच्या वतीनं रविवारी झालेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये घेरडी, तालुका सांगोला इथल्या विठ्ठल खरात यांच्या बैलगाडीनं जनरल गटामध्ये मैदान मारलं. ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली इथं बैलगाडी स्पर्धा झाली. स्पर्धेतील थरार पाहण्यास शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. अवघ्या तालुक्याचं आकर्षण ठरलेल्या या मैदानावर बैलगाडी शर्यत पाहण्यास हजारो शर्यतप्रेमींनी गर्दी केली. पैलवान नितीन भाऊ अमुने मित्र परिवाराच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं होतं. गोवंश संवर्धनाच्या उद्देशानं आणि शेतकरी, विशेषतः गोधन सांभाळणाऱ्या वर्गाला प्रो करण्यासाठी इथं जनरल बैलगाडी, जनरल ब बैलगाडी तसंच घोडागाडी शर्यतीचं आयोजन केलं होतं. खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं. लोकप्रिय खासदार संजय काका पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा प्रमुख प्रभाकर बाबा पाटील, माजी समाज कल्याण सभापती प्रमोद आप्पा शेंडगे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील, बाळू हजारे, भाजपा युवा नेते रमेश नाना खोत, माजी सभापती अजितदादा कारंडे, ढालगाव गावचे विद्यमान सरपंच संजय घागरे, पिंटू शेठ साळुंके, सुभाष खांडेकर, आरेवाडी गावचे सरपंच रमेश कोळेकर, मेजर रमेश रुपनर, ढालगाव ग्रामपंचायत सदस्य विजय घागरे, उद्योजक संभाजी खांडेकर इत्यादी सहकारी उपस्थित होते.